आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय लेखापाल, कनिष्ठ लेखापाल, लेखा आणि कोषागार भरतीची नवीन बॅच आपण चालू केलेली आहे आणि या अंतर्गत वेगवेगळ्या विषयाचे बेसिक लेक्चर घेतोय, सराव पेपर या ठिकाणी घेतो आहे. abhyas katta नावाचा ऍप्लिकेशन आहे, हा लोगो तुम्हाला दिसतोय, काही अडचण असेल त्या नंबरला व्हॉट्सअप करू शकतात. आधी ऍप डाउनलोड करून घ्या, डेमो लेक्चर बघा. प्रत्येक फोल्डरमधलं पहिलं लेक्चर हे डेमो असणार आहे. कुपन कोड सुद्धा तुम्हाला दिलेला आहे ऑफ 100 नावाचा, तो कुपन कोडही तुम्ही यूज करू शकता, तुम्हाला डिस्काउंट भेटेल. आजची टेस्ट GK ची आहे. बघा आता या टेस्ट मी कशा बनवल्या आहे ते तुम्हाला सांगतो, हे माझे स्वतःचे प्रश्न नाही. पहिला मुद्दा, मग कुठून आणले? जे TCS ने मागच्या 2 वर्षामध्ये वेगवेगळे पेपर घेतले त्या PYQ पासून या टेस्ट बनवलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला प्रॉपर दिशा भेटणार की अरे TCS चे असे प्रश्न येतात आणि मला या पद्धतीने तयारी करायची आहे. त्या अनुषंगाने या टेस्ट सोडणं तुमच्यासाठी महत्वाचे आहे. राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये सर्वोच्च न्यायालयामध्ये बंदी प्रात्यक्षिकरण, ज्याला आपण हेबियस कॉर्पस म्हणतोय, ती रीट दाखल करता येते. हेबियस कॉर्पस कलम कोणतं आहे? त्याला दाद मागण्याचा हक्क असाही शब्द एक आहे. मूलभूत हक्काचं उल्लंघन झालं रिट्स, त्यामध्ये परमादेश सुद्धा आणखी एक तुम्हाला अधिकार दिसेल. काय परमादेश हा एक आदेश त्या ठिकाणी निघू शकतो. परमादेश तुम्हाला माहित असला पाहिजे, त्याला महादेश असंही म्हणतात. त्याच्यानंतर प्रतिषेध नावाचा सुद्धा एक त्याच्यात आदेश आहे. या प्रत्येकाचा आता मी तुम्हाला स्पष्टीकरण दिलेले आहे, बेसिक लेक्चर बघावे लागते. उत्प्रेक्षा नावाचा एक आदेश आहे, उत्प्रेक्षा, उत्प्रेक्षण म्हणतात त्याला. आणि आणखी एक आहे अधिकार पृच्छा, कोणत्या अधिकारामध्ये काम केल्या जातंय, क्वा वारंटो असंही त्याला म्हटलं जातं, कलम 32 आहे. आणि हेच म्हणजे उच्च न्यायालयाच्या बाबतीत असेल तर कलम वेगळं आहे. ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, सांगता आलं पाहिजे. पुढे निवडणूक आयोग आहे, भारतीय राज्यघटनेचं कोणतं कलम आहे? आता निवडणूक आयोगाचं कलम मला वाटतं तुमचं तरी पाठ झालं असणार आहे. सध्याचे निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त कोण असा प्रश्न तुम्हाला मी विचारला तर उत्तर तुमच्याकडे रेडी पाहिजे. बघा 25 जानेवारी 1950 हा निवडणूक आयोगाचा स्थापना दिवस, हा माहिती आहे. हा किमान हा आधी माहित असला पाहिजे तर पुढचं काम आमचं सोपं होतं आहे. मतदार दिवस तुम्हाला विचारला 25 जानेवारी. ओके, कोण या ठिकाणी नेमणुका करतं, नियुक्ती करतं? तर राष्ट्रपती. सध्याचा आयोग किती सदस्यीय आहे असा प्रश्न तुम्हाला आला तर त्रिसदस्यीय, म्हणजे सध्याच्या आयोगामध्ये किती सदस्य आहे? एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि 2 इतर निवडणूक आयुक्त, त्रिसदस्यीय असा आयोग आहे. मॅक्झिमम 6 वर्ष किंवा 65, काय 6 किंवा 65, म्हणजे सगळंच कुंडली मी तुम्हाला सांगून टाकली निवडणूक आयोगाची. कलम मात्र 324 हे तुम्हाला सांगायचं होतं. पुढे जाऊया. उलर सरोवर कोणत्या राज्यात आहे? बघा उलर, हिमाचल प्रदेश म्हणावं लागेल, जम्मू काश्मीर, आंध्र, तमिळनाडू. बरं, हे उलर कशासाठी प्रसिद्ध आहे? आता उलर सोबत आणखी एक दाल नावाचं सरोवर सुद्धा त्या राज्यात आहे. कोणतं? दाल सरोवर. उलर आणि दाल. आता तर तुम्हाला जमलं पाहिजे. चंद्रताल आणि रेणुका नावाचं हे दोन सरोवर आहे बघा, चंद्रताल आणि रेणुका हे हिमाचल प्रदेश मधले सरोवर आहेत, चंद्रताल आणि रेणुका. कोल्लेरू आणि पुलिकत आंध्रमधले आहेत. कोल्लेरू हे मुद्दाम अतिरिक्त मी तुमच्यासाठी आणलंय. पुलिकत, कोल्लेरू आणि पुलिकत आंध्र प्रदेशमधलं हे सरोवर आहे. आणि त्याच्यानंतर उत्तराखंडमधलं भीमताल नाही तर तुम्हाला माहित असलं पाहिजे. महाराष्ट्रामधलं एक एकच लोणार. तुम्ही म्हणला आमचं कामाचं सांगा, कामाचं जम्मू काश्मीरमध्ये आहे. दाल आणि उलर जम्मू. आता हे गोड्या पाण्याचा आहे की खाऱ्या पाण्याचा आहे हा एक पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. नागपूर येथून पुण्याला रेल्वे येत असताना कोणतं स्थानक लागत नाही? बघा प्रश्न किती भारी आहे, आलेला आहे. माझ्या मनाचं काहीच नाहीये, तुम्हाला या पद्धतीने अभ्यास करावा लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणतात? भुसावळ लागते का, जळगाव लागते का, पुलगाव लागते का, गोंदिया लागते? Bhusawal yes, Jalgaon yes, Pulgaon yes, Gondia नाही. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गोंदिया हे पार आपण बघतोय तिकडे गडचिरोली, गोंदिया एकदम पूर्वेकडे येते, नागपूरच्या पलीकडे येते. म्हणजे लॉजिकल होतंय, लॉजिकल. अरे हा जिल्हाच तिकडे येतो, हा रस्त्यात येतच नाही, नागपूर त्याच्या अलीकडे आहे, पश्चिमेला आहे. विषय तिथेच क्लोज होत होता. पुढे गोष्ट पैसे पाण्याची. कुणी लिहिलंय पुस्तक? असे नवीन पुस्तकं सुद्धा आता विचारलं जात आहे. असे पुस्तक खरं म्हणजे वाचले पाहिजे आपण, हे फक्त घोकंपट्टी पाठ करून काही फायदा नाही, अशी पुस्तकं वाचली पाहिजे. उद्योजक आहेत, लेखक आहेत, त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. अर्थकारण समजून घेण्यासाठी हे पुस्तक फार महत्वाचं. वसंत कुलकर्णी, प्रफुल्ल वानखडे, रचना रानडे, विश्वास पाटील. कुणाचं आहे? प्रफुल्ल वानखेडे यांचं हे पुस्तक. तुम्हाला थोडं आर्थिक याच्यातलं ज्ञान पाहिजे असेल, शेअर मार्केट वगैरे, तर रचना रानडे यांचे व्हिडिओ चांगले आहेत. विश्वास पाटलांचे वेगवेगळ्या कादंबऱ्या तुम्हाला माहित असल्या पाहिजे. आता चर्चेत असलेली संभाजी, छावा कोणाची आहे तो विषय वेगळा. छावा आणि संभाजी या दोन कादंबऱ्या दोन्ही संभाजी महाराजांवरच्या, दोघांमध्ये गोंधळ करू नका. महानायक, संभाजी, झाडाझडती, पांगिरा, पानिपत या कादंबऱ्या विश्वास पाटलांच्या आहे, माहीत असल्या पाहिजे. शिवाजी सावंतांची छावा ती वेगळी. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न आहे, प्रधानमंत्री मुद्रा योजना जास्तीत जास्त किती कर्ज मिळू शकतं? 15 लाख, 35 लाख, 20 लाख, 5 लाख. बघा प्रधानमंत्री मुद्रा योजना. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. प्रधानमंत्री मुद्रा. आता मुद्राचा फुल फॉर्म, मुद्रा एम म्हणजे मायक्रो, Micro units Mudra, micro units development and micro unit development and refinance agency, refinance agency. मुद्राचा फुल फॉर्मही तुम्हाला माहित असला पाहिजे. Micro units development and refinance agency, Mudra महत्वाची ही योजना आहे, आम्हाला माहित असली पाहिजे. नवीन जे काही सामुदायिक लघु व्यावसायिक क्षेत्र आहे, बघा लघु, मायक्रो म्हटले ना, लघु व्यावसायिक क्षेत्राला वित्त पुरवठा करणे यासाठी ही संस्था मुद्रा नावाची. कोणताही गुन्हेगारी रेकॉर्ड नसलं पाहिजे फक्त ज्यांना या ठिकाणी हे लोन पाहिजे त्यांच्यासाठी. ओके, वेगवेगळ्या क्षेत्रासाठी कर्ज मिळू शकतं. शिशु, किशोर आणि तरुण असे 3 कर्जाचे गट यांनी केलेले आहे आणि मॅक्झिमम 35 लाखापर्यंतचं कर्ज या ठिकाणी भेटू शकतं. हे सॉरी, मॅक्झिमम 20 लाखापर्यंतचं कर्ज या ठिकाणी भेटू शकतं. ते 3 गटही माहिती असले पाहिजे. गटानुसार त्या ठिकाणी विषय आहे. तरुण गटाला किती, किशोर गटाला किती, तो एक विषय या ठिकाणी आहे. त्यानुसार त्या वेगवेगळ्या श्रेणी आहेत. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र बघा, हा सोपा प्रश्न आहे, यावर येऊन सुद्धा गेलेला आहे, म्हणजे प्रश्न विचारले गेले आहे ऑलरेडी. डाळिंब संशोधन केंद्र कुठे आहे तुम्हाला ऑप्शन देत आहेत. अहिल्यानगर असं नाव या ठिकाणी झालेलं आहे. डाळिंब संशोधन सोलापूर, वेगवेगळी संशोधन केंद्र. श्रीवर्धन म्हटलं की तुम्हाला कशा संशोधन केंद्र आठवतं सांगा बरं मला. चला थोडंसं डोक्याला आपण तुमच्या खुराक देऊया. खुराक माहिती ना? श्रीवर्धन म्हटलं की कोणतं संशोधन केंद्र तुम्हाला आठवतं? श्रीवर्धन. दुसरं भाट्ये म्हटलं की, श्रीवर्धन म्हटलं की सुपारी, भाटे म्हटलं की नारळ, आठवलंच पाहिजे. हे खरं म्हणजे कोकणातले या ठिकाणचे हे केंद्र आहेत. पाडेगाव, पडेगाव नाही, पाडेगाव, पाडेगाव जिल्हा ऊस संशोधन केंद्र पाडेगावचं, तेही तुम्हाला या ठिकाणी आठवलं पाहिजे. साताऱ्यामधलं अनेक केंद्र आहेत संशोधन केंद्र, त्यावर आपला प्रश्न येऊ शकतात. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 हिची जागा कोणत्या नवीन संहितेने घेतलेली आहे? बघा, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 ची जागा कोणती नवीन संहिता किंवा अधिनियम घेते? भारतीय साक्ष्य, न्याय, नागरिक सुरक्षा, दिवाणी प्रक्रिया संहिता. फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 नवीन नावं बदललेली आहे, कोणत्या तारखेला बदलले तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
डिसेंबर 2023 मध्ये नवीन कायदे या ठिकाणी हे झाले होते, म्हणजे जुने रद्द केले होते आणि तारीख होती 1 जुलै 2024. बघा तारीख लक्षात ठेवा, 1 जुलै 2024 पासून नावं बदलवले गेले आहेत. 3 वेगवेगळे कायदे आहेत, त्यांची ती नावं बदलवलेली आहेत, तेही आम्हाला या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. भारतीय दंडसंहितेला न्यायसंहिता म्हटलं गेलं. दंडसंहिता 1860 ची होती, ज्याला IPC म्हणायचो आम्ही आता. ओके, ती न्यायसंहितेमध्ये या ठिकाणी झालेली आहे. पुढे फौजदारी प्रक्रिया संहिता जी 1892 ची होती तिला नागरी सुरक्षा संहिता म्हटलं गेलं. आणि त्याच्यानंतर भारतीय पुरावा कायदा जो होता 1872चा, त्याला भारतीय साक्ष अधिनियम 2023. या प्रत्येक कायद्याला 2023 असं त्या ठिकाणी नाव आहे. ओके, सगळ्यांच्या पुढे 2023 असं लागलेलं आहे, लक्षात ठेवा. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर प्रक्रिया संहितेला नागरी सुरक्षा असं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. पुढे जातो. दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये संवाद निर्माण करणे खालीलपैकी कोणत्या संघटनेचं प्रमुख उद्दिष्ट आहे? नावातच आहे दक्षिण आशियाई, सार्क, ब्रिक्स, G20, Shanghai सहकारी संघटना. साऊथ आशियासाठी कोणती संघटना आहे हा विषय आहे. Okay, South Asian Association for Regional Cooperation असं आपण तिला म्हणतो. 1985 ची ती संघटना आहे. कधीची? 1985 ची. त्या संघटनेचे सदस्य किती हो? सार्क भारत आहे. मुख्यालय कुठे? काठमांडू आहे, नेपाळ. स्थापना कधी झाली? 85 ला झाली. तारीख माहित असेल तरी बेस्ट आहे. हा, इतर मग तुम्हाला G20 विचारल्या किंवा इतर G20 जे आहे ते 7 औद्योगिक देशांचं एक विस्तारित रूप आहे. आधी 7 पासून सुरू झाली, 1999 ला ती सुरू झाली होती. SCO ज्याला आपण म्हणतो शांघाय सहकारी संघटना, ही सुद्धा महत्वाची संघटना आहे 2001 मधली. एकमेकांना सहकार्य करण्यासाठी वेगवेगळ्या देशांच्या या संघटना आहेत. पुढे जावं लागेल. द्रव्य अणूंचं बनलेलं असतं आणि अणू हे अविभाजनीय आणि अनाशवंत आहे. हा सिद्धांत कोणी मांडला? Niels Bohr, Henry Rutherford, John Dalton, Thomson. बघा, द्रव्य हे अणूंचं बनलेलं असतं आणि अणू हे अविभाजनीय आणि अनाशवंत आहे. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणाचं म्हणणं आहे? हे म्हणणं आहे जॉन डाल्टनचं. डाल्टनचा सिद्धांत कधी मांडला गेला? इंटरेस्टिंग आहे. 2 यांचा वर्ग असं त्या ठिकाणी त्या याने निल्स बोरने मांडला होता. कक्षा, वेगवेगळ्या कक्षा, कोणकोणत्या कक्षा सांगितल्या त्या निल्स बोरने? बोरच्या कक्षा तुम्हाला माहित असल्या पाहिजे. आणि त्याचं सूत्र त्याने 2 यांचा वर्ग दिला. जसे कक्षा वाढत जाईल तसं त्या ठिकाणी ते हे होत जाणार. रुदरफोर्ड काय म्हणतोय? अणुकेंद्रकाचा शोध लावतोय रुदरफोर्ड आणि त्या अणुकेंद्रकाला प्रोटॉन असं नाव देतोय रुदरफोर्ड. थॉम्सन काय म्हणतोय? थॉम्सन इलेक्ट्रॉनचा शोध लावतो आहे आणि त्या ठिकाणी अणूची प्लम पुडिंग रचना जी आहे ती थॉम्सन बनवतो आहे. आम्हाला माहित असलं पाहिजे जे जे थॉम्सन. कोणता विकार आहे जो थेटपणे इन्सुलिनच्या कमी मात्रेशी संबंधित आहे?
इन्शुलिनच्या कमतरतेमुळे तो होतो आहे. बघा, ब्रेन ट्यूमर, उच्च रक्तदाब, कावीळ, मधुमेह. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोणता आहे? आता ब्रेन ट्यूमर कशामुळे होतो? मेंदूमधल्या ज्या पेशी आहेत त्यांची अनियमित वाढ झाली, जास्त वाढ झाली तर ब्रेन ट्यूमर होतो. आता दुसरं जर बघितलं, कावीळ कशामुळे होतो? दूषित अन्न पाणी वगैरे त्यामुळे कावीळ होतो. मधुमेह म्हटलं की इन्शुलिन. उच्च रक्तदाब आपल्याला माहित आहे, ताणतणाव वगैरे त्यामुळे तो होण्याची शक्यता जास्त असते. 140 ते 90 हा जो आहे त्या ठिकाणचा रक्तदाबाचा भाग उच्च रक्तदाबामध्ये आपल्याला दिसतोय. युरोपातील प्रबोधनाचा उत्कर्ष काळ कोणता? बघा युरोपातला विचारला, प्रबोधन झालं, लोकांचे विचार बदलले गेले, 10वे 11वे शतक, 11वे 12वे शतक यांचं फार आधी आपल्याकडे रानटी जंगली होता आपल्याकडे सगळं भारतात कार्यक्रम, तेव्हा यांच्याकडे युग आलं होतं. मग ते नंतर आपल्याकडे कसे आले वगैरे त्या सगळे त्याचे इफेक्ट आहेत ते त्यांच्या विकासाचे, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. कितव्या शतकामध्ये? तर 15वा आणि 16वा शतक हे यांच्याकडचं प्रबोधन काळ आहे. आपल्याला माहिती आहे 15वे 16वे शतक म्हणजे आपले फार छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीचा कालखंड आपण ज्याला म्हणूया, तो आपल्याकडे ती मागास असणारी ते तुमच्या लक्षात येतं. ते मला वाटतं वेगळं सांगण्याची गरज नाहीये या ठिकाणी, हे लक्षात घ्यावं लागेल. उत्कर्ष काळ तो त्यांचा आहे आणि प्रबोधनापूर्वी ईश्वर हा या ठिकाणी यांचा केंद्रबिंदू होता आणि प्रबोधनाच्या नंतर मानव हा केंद्रबिंदू यांनी केला. बाबा नाही, मानवाचा विकास झाला तर सगळं, नाही तर आधी फक्त ईश्वर ईश्वर या ठिकाणी त्यांचं चाललं होतं. युरोपला चीनची आणि आशिया खंडातील इतर देशांची सर्वात प्रथम कोणी ओळख करून दिली? चला, आशियाई खंडातले देश युरोपला माहित होत आहेत, तुम्हाला माहित म्हणजे आपल्या जागेवर आहे देश, पण त्यांनी शोध लावला कारण ते आधी विकसित झाले ना, ते आले आपल्याकडे. आपण कसं आता म्हणतो एखाद्या ठिकाणी कुठेतरी काही जमाती वगैरे असतील, कोणी असेल आणि आम्ही शोध लावला, तसं यांनी शोध लावला आमचा. कोण? James Cook, Mungo Park, Vasco da Gama, Marco Polo. 13 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. बघा आता बऱ्याच जणांना वाटेल अरे वास्को the gamma, पण एक इटालियन प्रवासी आहे जो 13व्या शतकामध्ये येतोय, चीनची ओळख करून देतोय, आशिया खंडाची ओळख करून देतोय, त्याचं नाव मार्को पोलो आहे. नवीन आम्हाला माहित नसलं, अर्धवट ज्ञान असलं की मग आम्ही वास्को the gamma करतो. वास्को the gamma भारतामध्ये आला पहिल्यांदा हे ठीक आहे, पण आशिया आणि चीन खालीलपैकी कोणत्या राष्ट्रात झालेल्या करारानुसार त्या राष्ट्राचे परराष्ट्र धोरण व संरक्षणाबाबतची धोरण यामध्ये भारताची भूमिका सल्लागार राष्ट्राची, म्हणजे भारताचा हस्तक्षेप आहे. भारताला एक मोठा भाऊ म्हणून ते सल्ल्यात घेतात, एक संरक्षक म्हणून भारताकडे बघतात. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तरी थोडंफार चालू असतं त्यांचं आपलं सुद्धा कधीतरी. ओके, मला वाटतं तुम्हाला ते कळायला पाहिजे. तो कायदा, तो करार भूतानशी भारताचा झालेला आहे. 1949चा तो करार आहे. काय 1949चा तो करार आहे, आम्हाला त्याबद्दल माहिती असली पाहिजे. ते पुढे जातो.
बघा, छत्रपती शिवाजी महाराजांवर ग्रंथ लिहिणारा पहिला युरोपियन लेखक. तुम्ही या मागच्या दोन परीक्षांमध्ये बघितलं असेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर प्रश्न येत आहेत आता, म्हणजे TCS मध्ये. Cosmo the Guard, Grand Duke, Porto Novo, Henry Oxenden. Chhatrapati Shivaji महाराजांवर ग्रंथ लिहिणारा कोण? 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. शिवाजी महाराजांबद्दल आकर्षण, प्रेम, बऱ्याच गोष्टी असलेला पोर्तुगीज हा गोव्याचा रहिवासी होता. त्याने चरित्र लिहिलं 1695 मध्ये शिवाजी महाराजांचं, आणि त्याचं नाव होतं celebrated life of famous Shivaji the great असं त्याचं नाव होतं. तो लेखक होता कॉस्मो the guard. काय? कॉस्मो the guard याने लिहिलेलं आहे ते पहिलं चरित्र छत्रपती शिवाजी. आम्ही किती वाचतो हा आमचा विषय. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांवरचे किती पुस्तक वाचले स्वतः, छत्रपती संभाजी महाराजांवरचे किती पुस्तकं आम्ही वाचले, याचा थोडा कधीतरी विचार करा. फक्त शिवाजी महाराज की जय म्हणून जास्त फरक पडणार नाही, आम्हाला विचार घ्यावे लागतील, त्यांचा संघर्ष बघावा लागेल. अफगाणिस्तानचा बादशाह मोहम्मद शाह अब्दाली यांनी भारतावर पहिली स्वारी कधी केली? 1748, 1752, 1757, 1761. अब्दाली. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अब्दालीची स्वारी तुम्हाला माहित असली पाहिजे. दुर्राणी साम्राज्याचा तो एक अफगाण संस्थापक होता, हे तुम्हाला माहित असलं. 1748 ते 1767 या काळामध्ये त्याने 8 वेळा भारतावर स्वारी केली. किती वेळा? 8 वेळा त्यांनी भारतावर स्वारी केली आहे, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. अहमद शाह अब्दाली, पहिली स्वारी 1748 ची आहे, लक्षात घ्या. परमहंस सभा आहे, स्थापना कोण करतंय? बघा, परमहंस सभा, आत्मीय सभा, परमहंस सभा, प्रार्थना समाज, वेगवेगळ्यावर तुम्हाला प्रश्न येत आहेत, येत राहणारे. ऑप्शन आहे दादोबा पांडुरंग, दयानंद सरस्वती, रानडे, राजाराम मोहन रॉय. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खरं म्हणजे ही ना गुप्त संघटना होती, एक लक्षात घ्या. हे काही उघड उघड या ठिकाणी ही संघटना चालवता येत होती असं नाहीये. ब्रिटिशांचं नियंत्रण होतं. एकतर ख्रिस्ती धर्माचा या संघटनेवर आणखी प्रभाव होता, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. 31 जुलै 1949 ला बघा, 1949, 31 जुलै दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी ही गुप्त संघटना स्थापन केली होती. राम बाळकृष्ण जयकर हे या संघटनेचे अध्यक्ष होते. भिकोबा दादा चव्हाण यांनी हिच्या स्थापनेत मदत केली होती. लहान लहान गोष्टी पण जास्त कामाच्या आहे. अनुशीलन समिती संघटनेचा प्रमुख कोण होता? बघा, पहिला मुद्दा आहे तो अनुशीलन समिती कोणत्या भागात, कोणत्या प्रांतात स्थापन झाली? अरविंद घोष, पांडुरंग कानकोजे, लाला हरदयाळ, भाई परमानंद. अनुशीलन समिती म्हटलं की तुम्हाला बऱ्याच गोष्टी आठवल्या पाहिजे. कधी स्थापन झाली होती? 1902 मध्ये. कुठे स्थापन झाली होती? कोलकाता या ठिकाणी. ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आणि प्रमुख कोण होते तर अरविंद घोष. खरं म्हणजे ही जी स्थापन केली ना, त्यामध्ये बॅरिस्टर प्रथमनाथ मित्रा यांनी स्थापन केली होती, पण पुढे प्रमुख जे आहे अरविंद घोष बनलेले आहे. पहिले अध्यक्ष बारिंद्र कुमार घोष हे होते, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. भूपेंद्रनाथ दत्त, चित्तरंजन दास, रासबिहारी बोस, सरला देवी असे अनेक या संघटनेमध्ये होऊन गेले महत्वाचे व्यक्ती आहेत. गोवा मुक्ती आंदोलनामध्ये 8 वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा होऊन पोर्तुगालच्या तुरुंगात ठेवण्यात आलं, पाठवण्यात आलं अशी व्यक्ती 8 वर्षाची शिक्षा झाली. Doctor Ram Hedge, doctor P P Shirodkar, Goa Mayekar, doctor T B Cunha. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोण गोवा राष्ट्रवादाचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं? आता तर तुमच्या लक्षात येईल कोणाला ठेवलं गेलं होतं. डॉक्टर TB Cunha यांना या ठिकाणी त्या पोर्तुगालच्या तुरुंगामध्ये ठेवण्यात आलं होतं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. गोवा मुक्ती चळवळीचे जनक म्हणून जरी तुम्हाला विचारलं तरी डॉक्टर TB Cunha यांचंच नाव तुम्हाला घ्यावं लागतं. भारत आणि चीन या दोन देशामध्ये मैत्रीपूर्ण संबंध खालीलपैकी कोणाच्या त्याग आणि समर्पण वृत्तीमुळे प्रस्थापित झाले? भारत आणि चीनचे चांगले संबंध बनवण्यात कोणाचं काम आहे? Netaji Bose, Sam Manekshaw, doctor Shirvalkar, doctor Kotnis. आणि त्यावर पुस्तक सुद्धा लिहिले, चित्रपट लिहिले निघालेले आहेत, कथा आहे. 20 नंबरचा प्रश्न आहे, जे marathi भारतीय डॉक्टर होते, म्हणजे आमच्या महाराष्ट्राशी संबंधित ती आहे. दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानने चीनवर आक्रमण केलं तेव्हा ते चीनमध्ये गेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी महत्वाचं काम केलेलं आहे, सैनिकांची रुग्णसेवा केली. चीनमधल्या डॉक्टर कोटनीस की कहाणी वगैरे म्हणून तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्यावरची पुस्तकं पाहिले असतील. जपान ब्रिटिश युद्धातील झालेल्या भारतीय सैनिकांची आझाद हिंद सेना ही जी फलटण आहे कोणी तयार केली? प्रेमकुमार सहगल, रासबिहारी बोस, शहानवाज खान, नेताजी सुभाषचंद्र बोस. हा प्रश्न भारी आहे आणि हा फसवतो. 21 नंबरचा जो प्रश्न आहे हा फसवतो. का फसवतो मला माहिती. हे बघा, तुम्ही हे आणि हे ऑप्शन 2 कट करणार, विषय राहतो 2 बोसांचा. फलटण कोणी सुरू केली असा प्रश्न आहे. फलटणचं नेतृत्व पुढे कोणी केलं ते विचारलंय. ज्यांनी तयार केली, तयार करणारे रासबिहारी बोस. इथे गोंधळ करू नका, तयार करणारे रासबिहारी बोस आहे. नंतर मग नेतृत्व पुढे सुभाषचंद्र बोस करतायत. विश्वास, एकता आणि बलिदान हे या संघटनेचं ब्रीद होतं. विश्वास, एकता आणि बलिदान माहित असलं पाहिजे. बॉम्बे मिल्स हँड असोसिएशन या गिरणी कामगारांची संघटना स्थापन करणारी कोण? बघा, Bombay Mill Hands Association, Shripad Amrut Dange, Shashipal Banerjee, N G Ranga, Narayan Meghaji Lokhande. Bombay Mill Hands Association. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. 1884 ला ही संस्था स्थापन केली होती आणि नाव कोणाचं चुकणार नाही असं मला वाटतं, नारायण मेघाजी लोखंडे.
चला, ज्यांना या व्हिडिओचा फायदा होतो आहे, लेक्चरचा फायदा होतोय, त्यांनी लेक्चरला लाईक करत चला, शेअर करत चला. abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. तिथे जाऊन तुम्हाला इतरही तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, या सगळ्या परीक्षांची तयारी करता येईल, अपडेट्स भेटतील. पहिल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण? न्यायमूर्ती एस के दार, वल्लभभाई पटेल, न्यायमूर्ती सप्रे, न्यायमूर्ती एस फाजल अली. बघा बरं, पहिला राज्य पुनर्रचना आयोग, हा त्याचे अध्यक्षही माहित पाहिजे आणि त्याचे दोन सदस्य सुद्धा तुम्हाला माहित असले पाहिजे. 1953 मध्ये या ठिकाणी हा आयोग स्थापन करण्यात आला. 1953 मध्ये यामध्ये न्यायमूर्ती फाजल अली अध्यक्ष होते, कुंजरू आणि पन्नीकर हे दोघ जण सदस्य होते, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. 55ला अहवाल दिला आणि त्या आधारे मग राज्यांची पुनर्रचना सुरू झाली. फाजल अली अध्यक्ष, सदस्य सुद्धा लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग आहे. abhyas katta ॲप आहे, लेखा व कोषागारची बॅच आहे, यामध्ये तुम्हाला टेस्ट पेपरही भेटतील आणि हे टेस्ट पेपर म्हणजे आपले सब्जेक्ट वाईज पेपर याच्यात भेटतील, नोट्स भेटतील प्रत्येक विषयाच्या. तुम्हाला काही अडचण असेल नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात. तलाठी भरतीची सुद्धा नवीन बॅच तुमच्यासाठी आहे, निश्चितपणे फायदा करून घ्या आणि आतापासून अभ्यास सुरू करा. चला, इथे आपण थांबूया. धन्यवाद.